नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आपण आलो आज बावशेवाडीमध्ये, चिपळूण बावशेवाडी इथे मामाकडे. हा बघा इथं उभा आहे. सो आपण आता जाव्यात जरा विहारात जातोय. विहार त्यांचं बॅक साईड आहे. आपण आपण चाललोय खरं म्हणजे फिरायला. पहिलं आपण जाऊया विहारात जाऊन येऊया. आज आपण जरा साहिल मामा, मी, बच्चू मामा, दोघं तिघ आहेत. जाऊया आपण आता आपण विहाराच्या. सो मित्रांनो, आता आपण चाललोय नारायण तलाव. मस्त की रात्रीचा असा माहोल. आम्ही चौघ जणच, बच्चू मामा, मी, साहिल मामा आणि हा दादा, आम्ही चौघ जण चाललो आता नारायण तलाव फिरायला. शॉर्टकटनी चाललेलो आता. भारी वाटते इकडे बावशेवाडीत गारगार रात्रीचं. इकडून जायचं आहे. हे बघ गाडीवाले. चाललो आता नारायण तलावाकडे, शॉर्टकट घेऊन चाललो आम्ही. हे बघा चाल. तर मित्रांनो, आता मी पोचलोय चौघही पॉवर हाऊसला. बघा मामा, पॉवर हाऊसला पोचलोय. आधी आपण आता किती वेळात जाऊ आपण खाली? किती वेळा, किती वेळ लागेल? थोड्या वेळात आम्ही जाऊ नारायण तळावाकडे. दाखवतो मित्रांनो कसं आहे नारायण तलाव. आता आपण आहोत स्टँडचे ते, म्हणजे चिपळूणचा जो जुना स्टँड आहे, नवीन स्टँड, हा सॉरी नवीन स्टँड इकडे दिसणार नाही. मी त्याच्या बॅक साईड म्हणजे चालतोय आणि आपण आता आलो आहे स्टँडची इथे. थोडा वेळ लागेल आपल्याला नारायण तलावाकडे जायला, तर आपण जाऊयात आता नारायण तलावाकडे. Finally आपण आता आलोय नारायण तलाव चिपळूण येथे. आता आपण एंट्री करूया आतमध्ये. चला हिरोगत. आपण आता आहोत नारायण तलाव येथे. पाहू शकता मित्रांनो पुढे कसं आहे, एकदम मस्त व्ह्यू आहे, भारी वाटतं एकदम.
रोपवाटिका.
रोपवाटिका आहे बघा कसं रोप संकलन केलं आहे.
पुढे चाललो आहे, जाऊया तिकडे पुढे जाऊया जरा फिरून येऊया मस्तपैकी. भारी वाटतंय इकडे येऊन. होतो तर माझ्या मागे जिम करतात सगळी, खेळण्यांवर जिम. ड्यूड्स आपण चाललो होतो, पुढे जाऊया, पुढे जाऊन जरा फिरूया इकडे तिकडे. बघा हा पुढे क्रोकोडाईल आहे.
चांगला आहे ते बघ.
कुठे?
इकडून इकडून लाईट जमते ती.
हा हे बघा, इथं लोकांनी मगर आहे ना बाहेर करून ठेवली नाही विचारीला, पाण्याच्या बाहेर. बघा
有人，
काय बोलणार होतं त्यांना. मला सांगा, ही जर कुणाला चावली तर सोडेल काय?
कुठे आपला आला.
विचारीला बाहेर ठेवलंय पाण्यात, एवढं मोठं पाणी आहे, सोडायचं. अरे बाबा जाऊ दे. सो आपण चाललो आता पुढे जाऊया, तिकडे फिरूया जरा. बघूया कुठेतरी बसूया आता जरा थोडा वेळ, 5 मिनटं बसूया आणि नंतर मग घरी यायचं जेवायला. आणि नंतर परत उद्या जायचं स्विमिंग पूलला. मी आणि साहिल मामा जाणार त्यासाठी तिकडे पोहायला जाणार आहोत असंच. सो जाऊया पुढे, आपण जाऊया. तर आता आम्ही बसलो आहे कपल पॉईंटला, कोण नाही सोबत, दोघं चौघच बसलेलो आहोत आम्ही. आणि थोडा वेळ आम्ही फिरणार आता. हे बघा बसलेलं, हे बघा, हे दोघं त्यांच्या गर्लफ्रेंडसोबत बोलतात.
有人，
त्या माणसाचं पुढचं लग्न ठरलं आहे. हा बघा, आणि त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बोलतोय आणि आम्ही दोघं असंच बसलेलो आहे, सिंगल संघटना. मी आता पुढे चाललो आहे, तिथं जो जिम सारखं आहे तिथं
ते कधी आला ना विरारला, ईस्टला ये, फुलपाटाची रिक्षा पकड, डायरेक्ट स्टेशनच्या होता जातात.
तिथं जाऊया. इथं जिमच म्हणतात ना? ए मामा, ए त्याला जिमच म्हणतात ना का काय वेगळं नाव आहे?
इकडे गोकुलधाम कॉम्प्लेक्स आहे, तुला बरोबर सोडतो.
जिमला जाऊया.
आणि
केली पाहिजे म्हणून मी पण एक्सरसाइज करतो आता. मित्रांनो हे बघा, दाखवतो,
अरे नाही नाही, मी सांगतो तुला.
बरं वाटतंय जरा जिम करून. अरे देवा, हात दुखले. मित्रांनो तुम्ही पण अशी जिम करा, कुठे असेल तर पार्कमध्ये तुमच्या इथे, नाही तर तुम्ही जिमला जा. बघता भारी वाटतंय जरा. जेव्हा खांदे दुखले तर आपण जाऊन पुढे जाऊया आता, तिकडे जरा बघूया, जाऊया पुढे आता. लोक एक्सरसाइज करतायत. आता हे बघताय ते फॉरेस्ट ऑफिस आहे, इथनं एंट्रन्स आहे इथला. चिपळूणला बघा, वन विभाग केंद्र चिपळूण. हे बघा, नीट दिसणार नाही मित्रांनो, गेट बंद आहे. तर आपण घरी आम्ही थांबलोय शेवपुरी खायला आणि शेवपुरी खाऊन आता घरी जाणार. हा बघा मामा शेवपुरी. आणि एक मामा हा बघा इथं आणि हा बघा एक पुढं आहे. सो आता आम्ही शेवपुरी खातो आणि मग घरी जाणार. हे सांस्कृतिक केंद्र आहे, पवन तलाव. आम्ही इकडे आलो, शेवपुरी खाल्लेली, मग जाऊया घरी. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघा केवढा आहे मित्रांनो.
आपण सगळं बघितलेलं. याच रोडने आपण गेलेलो काय घरी?
सुपर मार्केट आहे इकडचं, टोल प्लाझा. आपण चाललो आता घरी. उद्या जायचं आपल्याला स्विमिंग पूलला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल नारायण तलावचा, तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ओके, चला, गुड नाईट.